एकर हा शब्द तुमच्या कानावर अनेक वेळा पडलेला असेल, शेत जमिनीच्या व्यवहारांमध्ये, सरकारी रेकॉर्डमध्ये किंवा एखाद्या एजंट बरोबर बोलताना. पण तुम्ही कधी विचार केलाय का की एकर म्हणजे नक्की किती असतं? त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट म्हणजे एक एकर एवढं ऐकलं आहे. पण हे मोजमाप आपल्याकडे आलं तरी कुठून? आपल्याकडल्या पारंपरिक बिघा, गुंठा, काठी याच्याशी त्याचा काय संबंध आहे? तर बघा, एकर हा शब्द आपल्याकडे पारंपरिक मोजमाप पद्धतीतला नाहीये, तो आपल्याकडे युरोपमधून आलाय. एकर या शब्दाचा उगम स्कॅन्डिनेव्हियन भाषेमधील अक्र या शब्दातून झालाय. याचा अर्थ होतो एखाद्या जमिनीचा तुकडा ज्याचा शेतीसाठी वापर होतोय. पुढे हा शब्द लॅटिन मधल्या अग्र, ग्रीक मधल्या अग्रोस आणि संस्कृत मधल्या अजीर या शब्दांशी जोडला गेला. इंग्लंडमध्ये जुन्या काळी एकर म्हणजे एवढी जमीन जी दोन बैलांचा जोडा एका दिवसात नांगरू शकतो. जर आपण टेक्निकल भाषेत समजलं तर एकर हे क्षेत्रफळ मोजण्यासाठी वापरलं जाणारं एक परकीय पण आज भारतामध्ये प्रचलित असलेले एक एकक आहे. तर मग एक एकर म्हणजे नक्की किती होतो? तर बघा, एक एकरामध्ये त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट असतात. स्क्वेअर फूट म्हणजे एका बाजूने एक फूट लांब आणि दुसऱ्या बाजूने एक फूट रुंद असलेला चौकोनाचं क्षेत्रफळ. लक्षात ठेवा, एक फूट म्हणजे बारा इंच असतात आणि एक इंच हा दोन पॉईंट चोपन्न सेंटीमीटरचा असतो. त्यामुळे एक स्क्वेअर फूट म्हणजे जवळपास नऊशे एकोणतीस स्क्वेअर सेंटीमीटर इतकं होतं. आता हेच मोजमाप जर आपण मेट्रिक सिस्टीममध्ये म्हणजे सोप्या भाषेत मीटरमध्ये बघितलं तर साधारण एक एकर हे चार हजार सेहेचाळीस पॉईंट शहाऐंशी स्क्वेअर मीटर्स इतकं होतं. महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश या भागात अजून एक स्थानिक मोजमाप पद्धत खूप वापरली जाते, ती म्हणजे गुंठा. एक गुंठा म्हणजे तेहतीस फूट बाय तेहतीस फूट म्हणजेच एकूण एक हजार एकोणनव्वद स्क्वेअर फूट. त्यामुळे जर आपल्याला त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फूट म्हणजेच एक एकर त्याला एक हजार एकोणनव्वदने भागलं तर उत्तर येतं चाळीस, म्हणजे चाळीस गुंठ्यांचा मिळून होतो एक एकर. पुढे जर आपण एकर आणि हेक्टर याची तुलना केली तर एक हेक्टर हा दहा हजार स्क्वेअर मीटरचा असतो. हे मोजमाप जास्त करून सरकारी कागदपत्रामध्ये वापरले जातात, कारण स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारतामध्ये मेट्रिक प्रणाली स्वीकारली गेली होती. एकर हे युनिट ब्रिटिश सिस्टीम मधील युनिट असून हेक्टर हे मेट्रिक प्रणालीतील एकक आहे. जर तुलनात्मक विचार केला तर एक हेक्टर हा होतो दोन पॉईंट सत्तेचाळीस एकरचा आणि उलट बघितलं तर एक एकर म्हणजे झिरो पॉईंट चार हेक्टर. जमीन व्यवहार करताना या सर्व गोष्टींचे भान ठेवणं फार महत्वाचं असतं. समजा एक जमीन सत्याऐंशी हजार एकशे वीस स्क्वेअर फूट आहे आणि तुम्हाला ते एकरमध्ये कन्वर्ट करायचं असेल तर त्याला त्रेचाळीस हजार पाचशे साठ ने भाग द्या, उत्तर येतं दोन एकर, म्हणजे तुमच्याकडे दोन एकर जमीन आहे. किंवा जर तुमच्याकडे तीन एकर जमीन आहे आणि तुम्हाला ती गुंठ्यांमध्ये मोजायची तर तीन गुणिले चाळीस होतात एकशे वीस गुंठे, म्हणजे एकशे वीस गुंठे तुमच्याकडे जमीन आहे. पण एकर हा शब्द भारतात आला कसा? सतराशे त्र्याण्णव साली बंगालमध्ये परमनंट सेटलमेंट सिस्टीम लागू केली. ही एक जमीन महसूल प्रणाली होती. या व्यवस्थेअंतर्गत जमीनदारांना त्यांच्या मालकीतील जमिनीवरून ब्रिटिश सरकारला दरवर्षी एक निश्चित कर भरावा लागायचा.
त्या काळी भारतात जमीन मोजण्यासाठी बिघा, काठी, कानी, कुळी असे स्थानिक एकक वापरले जात होते. पण यामध्ये प्रॉब्लेम असा होता की प्रत्येक भागात जमीन मोजण्यासाठी वेगवेगळी एकक होती. एकसारखी पद्धत पूर्ण भारतभर नव्हती. त्यामुळे ब्रिटिश सरकारला महसूल गोळा करण्यामध्ये खूप कठीणाई जात होती. म्हणून अठराशे दोन मध्ये ब्रिटिशांनी Great Trigonometrical Survey of India सुरू केला होता. या सर्वेचं मुख्य उद्देश होतं भारतातील संपूर्ण जमीन मोजणे आणि त्याचे नकाशे तयार करणे, जेणेकरून महसूल वसुली, जमिनीचे व्यवहार, प्रशासकीय नियंत्रण यासाठी एकच जमीन पद्धती तयार होईल. ही मोहीम दक्षिण भारतातील मद्रास म्हणजे आजचे चेन्नईमधून सुरू होऊन उत्तर भारतातील हिमालय पर्वतरांगांपर्यंत गेली होती. आणि हीच मोहीम सुरू असताना मोजमापासाठी ब्रिटिशांनी त्यांच्या देशात वापरलं जाणारं एकक म्हणजे एकर भारतात आणलं. एकर हे मोजणीमाप त्यांच्यासाठी सोयीस्कर होतं. नकाशे, जमिनीचे सर्वे, महसूल कागदपत्र यामध्ये एकरचा वापर वाढत गेला. शेवटी अठराशे अठ्याहत्तर मध्ये British Weights and Measures Act लागू झाल्यानंतर एकरला कायदेशीर मान्यता मिळाली आणि तो ब्रिटिश भारताच्या जमीन व्यवहारांमध्ये एक ऑफिशियल एकक बनला. आज जरी भारतात मेट्रिक सिस्टीम म्हणजे हेक्टर, स्क्वेअर मीटर ऑफिशियली वापरत असले तरी अजूनही भरपूर भागांमध्ये आजही जमीन एकर किंवा गुंठ्यांमध्येच विकली जाते. जुने दस्तऐवज, कोर्ट केस, सातबारा, उतारे आणि जमीन खरेदी विक्री यामध्ये एकर अजूनही खूप प्रचलित आहे. म्हणून भारतामध्ये एकर म्हणजे फक्त मोजमाप नाहीये, तर एक ऐतिहासिक, प्रशासनिक आणि व्यावहारिक परंपरा बनलेले एकक आहे.